नमस्कार मित्रांनो, माझं नाव रामेश्वर इंगळे. व्हिडिओ काढायचा संदर्भ असा आहे की छत्रपती संभाजीनगरला आपण नवीन व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. तर आपला व्यवसाय आहे ड्रायक्लिनचा. तुम्हाला दाखवतो आपलं दुकान छत्रपती संभाजीनगर शिवशंकर कॉलनी या ठिकाणी. ड्रायक्लीनला आपल्याकडे साड्या आलेल्या आहे. आता पहिल्याच वेळेस तुम्हाला साडी दाखवतो. हे पहा, या साडी ड्रायक्लीन केलेल्या आहे आपल्याकडं. त्याच्यात ही एक साडी आहे. एक प्रेस केलेली साडी दाखवतो तुम्हाला. त्या दुकानाचा सेटअप हा असा आहे. तिथं तुम्हाला कपडे दिसतील. प्रेससाठी आलेले कपडे आहेत आपल्याकडं. ही इस्त्री आहे आपली. काम चालू आहे सध्या. ड्रायक्लीनच्या साड्यांना प्रेस करण्याचं काम आहे मित्रांनो.